नाशिक जिल्हयातील पैशाच्या देणे घेणे वरून अपहरण केलेल्या इसमाची सुटका, दोन आरोपी व स्कॉर्पिओ गाडी ताब्यात. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांची कारवाई. दिनांक सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी इसम नामे निहाल पवार यास करंजगव्हाण जिल्हा धुळे शिवारात कोणीतरी अज्ञात इसमाने अज्ञात कारणासाठी बळजबरीने काळ्या रंगाचे स्कॉर्पिओ गाडीत बसवून अपहरण केले असल्याबाबत वरीलप्रमाणे वडनेर खाकुर्डी पोलीस ठाणे नाशिक ग्रामीण येथे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. वरील गुन्ह्यातील अपहरित इसम व आरोपींचा शोध घेण्याकरिता मदत करण्याबाबत वडनेर खाकुर्डी पोलीस ठाण्याचे पत्र प्राप्त झाले. सदर गुन्ह्याचे गांभीर्य व आरोपीकडून अपहरित व्यक्तीच्या जीवास असलेला धोका पाहून माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस सदर गुन्ह्यातील अपहरित इसम व आरोपींचा शोध घेण्याबाबत आदेश दिले होते. त्या गुन्ह्याच्या अनुषंगाने पोहक दीपक गायकवाड यांना त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली की सदर गुन्ह्यातील आरोपी हे कवठेमहांकाळ येथील अलकुड फाटा येथे संशयितरित्या थांबलेले आहेत. नमूद पथकाने मिळालेल्या बातमीप्रमाणे कवठेमहांकाळ येथील अलकुड फाटा येथे जाऊन अलकुड फाटा येथील बंद मका फॅक्टरीच्या आवारात सापळा लावून थांबले असता फॅक्टरीच्या आवारात एक काळ्या रंगाचे स्कॉर्पिओ चारचाकी वाहन थांबलेले दिसले. तसा त्याचा बातमीप्रमाणे संशय आल्याने सदर ठिकाणी जाऊन सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर व पथकाने जाऊ पळून जाण्याची संधी न देता गाडीतील इसमांना खाली उतरा असा इशारा केला असता दोन इसम खाली उतरले. त्यांना ताब्यात घेऊन त्यांचे नाव गाव विचारता त्यांनी त्यांची नावे शरद बाळासो गलांडे वय वर्ष बावीस राहणार रेल्वे स्टेशनजवळ रांजणी तालुका कवठेमहांकाळ, शंकर दत्तात्रय गिड्डे वय वर्ष बावीस राहणार रामपूरवाडी रोड करोली टी तालुका कवठेमहांकाळ अशी सांगितली. सदर स्कॉर्पिओ गाडीची पाहणी केली असता सदर गाडीच्या पाठीमागील बाजूच्या सीटवर एक इसम घाबरलेल्या अवस्थेत बसलेला दिसला. सदर इसमास खाली उतरून त्याचे नाव विचारले असता त्याने त्याचे नाव निहाल सुभाष पवार वय वर्ष तेवीस राहणार अंजनाळे जिल्हा धुळे असे सांगितले. सदर इसमाकडे चौकशी केली असता त्याने सांगितले की शरद गलांडे व शंकर गिड्डे यांनी करंजगव्हाण जिल्हे धुळे शिवारातून आर्थिक देवाणघेवाणवरून बळजबरीने स्कॉर्पिओ गाडीतून त्याचे अपहरण करून त्याच्या सुटकेसाठी त्याचे घरचे लोकांकडे फोनवरून पैशाची मागणी करत होते. त्यानंतर अपहरित इसम निहाल पवार यास सुरक्षेकरिता ताब्यात घेतले. सदर अपहरित इसमांचे नातेवाईक यांनी त्यास ओळखले असून यावरून वरील नमूद आरोपी हे सदर गुन्ह्यातील असल्याबाबत निष्पन्न झाले. सदर गुन्ह्यातील अपहरित इसम आरोपी व स्कॉर्पिओ गाडी पुढील तपास कामी वडनेर खाकुर्डी पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले असून पुढील तपास वडनेर खाकुर्डी पोलीस ठाणे नाशिक ग्रामीण करीत आहेत.